महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अवकाळी चक्रीवादळाने शेतकऱ्यांचे केळी पिकाचे व गरीब लोकांचे नुकसान, मदतीची मागणी. जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान भयंकर अवकाळी चक्रीवादळाचे आगमन झाले. अचानक आलेल्या अवकाळी वारा वादळाने गरीब लोकांची घरांची छतावरची पत्रे हवेत उडाले. त्यात त्यांचे फार मोठे नुकसान झाले. हवेचा वेग इतका जोराचा होता की मोठमोठी झाडे रस्त्यावर आडवी पडून गेली. शेतकऱ्यांची देखील केळी पिकाचे अतोनात नुकसान झाले. ज्या गरीब लोकांची या अचानक झालेल्या वादळाने नुकसान झाले त्यांना मदत मिळावी. तसेच शेतकऱ्यांचे केळी पिकांचे नुकसान फार मोठ्या प्रमाणात झाले. पूर्ण केळी पिके जमीनदोस्त होऊन त्यांचे फार मोठे नुकसान झाले. म्हणून शासनाकडून पंचनामे करून तातडीने मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी व गरीब लोकांची होत आहे. अंतुर्ली भामदारा येथे अंतुर्ली फाटापर्यंत 4-5 मोठी झाडे रस्त्यात आडवी पडून पूर्णपणे रस्ता बंद पडून चक्काजाम झाले. वाहनधारक प्रवासी नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागला. या चक्रीवादळाने विजेची तारा पण तुटल्या, त्यात वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.